ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. तर मित्रांनो, साडेपाच हजार कंपन्यातील कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी <coughs> गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष निघणे गरजेचे असते. तेव्हाच आपण गुंतवलेल्या रकम रकमेचे नफ्यात रूपांतरण होते. परंतु मित्रांनो, त्या कं तो तो निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु मित्रांनो, सर्वच बंधू भगिनींना तो अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे व्हिडिओ मी क्रमशः बनवत आहे. तर मित्रांनो, त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे पंचेचाळीस नंबरची कंपनी असणारी ग्रासिम ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका, तसेच त्याचा निष्कर्ष निष्कर्ष निघस्तोपर्यंत तो संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ग्रासिम आणि ग्रासिम ही कंपनी डायव्हर्सिफाईड ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, ग्रासिम कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत I T C, S R F, Linde India, three three million India, तसेच Star Health, D C M Shriram, Gujarat State Petro, Aditya Infotech, Birla Corporation. मित्रांनो, ग्रासिम कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. ह्या कंपन्यांपैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारात <coughs> कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, ग्रासिम कंपनीच्याच चेच स्पर्धक असलेली I T C ही एक ह्या सेक्टरमधील एक नंबरची कंपनी आहे आणि तिचा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तर तो तुम्ही अजून बघितला नसेल तर बघा. मित्रांनो, I T C ह्या कंपनीच्या व्हिडिओची लिंक मी ग्रासिम कंपनीच्या हे म्हणजे ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे, तर तुम्ही अजून I T C कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघा, ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आज ग्रासिम ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये सत्तर पैसे ह्या किमतीला बंद झालेली आहे. म्हणजेच आज आजची किंमत दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये सत्तर पैसे ही आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली ती म्हणजे बावन्न वीक हाय असते व कमीत कमी किती किंमत झालेली ते म्हणजे बावन्न वीक लो किंमत असते. तर मित्रांनो, ग्रासिम ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे दोन हजार नऊशे अकरा रुपये व बावन्न वीक लो आहे दोन हजार दोनशे शहात्तर रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास ग्रासिम ह्या कंपनीचा एक शेअर्स अठराशे अठ्ठावीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास ग्रासिम ह्या कंपनीचा एक शेअर्स सातशे तेहतीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास ग्रासिम ह्या <coughs> कंपनीचा दहा वर्षातील कमीत कमी किंमत तीनशे पंच्याऐंशी रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचं म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, ग्रासिम ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख आठशे सहासष्ट आठ शहाऐंशी हजार सातशे एकोणसत्तर करोड, म्हणजेच एक लाख शहाऐंशी हजार सातशे एकोणसत्तर करोड रुपये हे ग्रासिम कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल आहे. आणि बाजार भांडवलानुसार ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे पंचेचाळीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे का तोटा झाला आहे, तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, ग्रासिम या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सात हजार चारशे एकोणस एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली नऊ हजार आठशे छत्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली दहा हजार आठशे एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहा हजार तीनशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली सहा हजार पाचशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर ते त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, ग्रासिम या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा ग्रासिम ह्या कंपनीत त्रेचाळीस पॉईंट अकरा टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं, ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा ग्रासिम ह्या कंपनीत सतरा पॉईंट एक्क्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा ग्रासिम ह्या कंपनीत पंधरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण ग्रासिम कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, ग्रासिम ह्या कंपनीला दोन हजार दोन हजार एकवीस साली सहा हजार पाचशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी म्हणजे काही वर्षी वाढला आहे, काही वर्षी कमी झाला आहे आणि दोन हजार पंचवीस साली सात हजार चारशे एकोणसाठ करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच म्हणजे थोडक्यात काय, तर ग्रासिम ह्या कंपनीला मागील पाच वर्षात सतत नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच ग्रासिम ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी अठराशे अठ्ठावीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सातशे तेहतीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी तीनशे पंच्याऐंशी रुपयाला मिळत होता, तोच ग्रासिम ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये सत्तर पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ग्रासिम ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी अठराशे अठ्ठावीस, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला आणि समजा ग्रासिम या कंपनी दोन वर्षापूर्वी फक्त अठराशे अठ्ठावीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी सातशे तेहतीस रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी तीनशे पंच्याऐंशी रुपये गुंतवले असते, तर त्याच्यात <coughs> म्हणजे दहा वर्षापूर्वी तीनशे पंच्याऐंशी रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये सत्तर पैसे झालेले आहेत. मित्रांनो बघा, म्हणजेच लमसम जर विचार केला तर ग्रासिम ह्या कंपनी दहा वर्षापूर्वी फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाचे गुंतवलेले आहेत, त्याचे आत्ता दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये सत्तर पैसे झालेले आहेत. म्हणजे तीनशे पंच्याऐंशी रुपयाचे दोन हजार सातशे एकोणनव्वद रुपये सत्तर पैसे झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की ग्रासिम ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, म्हणजे त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा त्रेचाळीस पॉईंट अकरा टक्के आहे. तर मित्रांनो मित्रांनो जी उत्तम कंपनी असती त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, पण ते ग्रासिम कंपनी त्रेचाळीस पॉईंट अकरा टक्के म्हणजे योग्य आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की ग्रासिम ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढीचं सातत्य नाही. म्हणजे दरवर्षी नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु दोन हजार एकवीस साली सहा हजार पाचशे साठ, दोन हजार बावीस साली दहा हजार तीनशे दहा, दहा हजार दोन हजार तेवीस साली दहा हजार आठशे एकोणसत्तर, दोन हजार चोवीस साली नऊ हजार आठशे छत्तीस हे वाढलेलं मार्क प्रॉफिट आहे. परंतु दोन हजार पंचवीस साली दोन हजार चोवीसशी तुलना केली तर सात हजार चारशे एकोणसष्ट साठ करोड हे दोन हजार पंचवीसचं आहे. म्हणजे दोन हजार चोवीसचं नऊ हजार आठशे छत्तीसपेक्षा दोन हजार पंचवीसचं सात हजार चारशे एकोणसाठ करोड रुपये हे हे नेट प्रॉफिट कमी आहे. म्हणजेच ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार मालकाचा हिस्सा हा पन्नास टक्केच्या आसपास आहे, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, ग्रासिम या कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, ग्रासिम ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ग्रासिम ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर खरेदी विक्रीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जवळच्या आप्तस्वकीयांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.